नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला विषय तर लक्षात आलेलाच असेल, पण थोडंसं अजून त्याच्यामध्ये आपण स्पष्टीकरण देत आहोत. आपण अशा अनेक म्हणी आहेत की जिच्या हाती पारण्याची दोरी तीच देशाला उद्धारी, हे एक झालं. त्याचप्रमाणे स्त्री शक्ती, नारी शक्ती, त्याचप्रमाणे यशस्वी पुरुषाच्या मागे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. ह्या ज्या सगळ्या म्हणी आहेत ह्या प्रत्यक्षात उतरताना आता थोड्याशा दिसत आहेत. ह्या म्हणी आत्ता अशा आहेत. यातली एक नवीन म्हण, लाडक्या बहिणींनी बंपर मतदान केल्यामुळे महायुतीच्या मागे खंबीरपणे ह्या सर्व लाडक्या बहिणी उभ्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीच्या मागे लाडक्या बहिणी, महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणींचा खूप मोठा वाटा असण्याची शक्यता आहे, कारण की तसा रिझल्ट आता समोर आलेला आहे, तसे ॲनालिसिस आलेले आहेत. आमच्या एका मित्रांनी, पत्रकार मित्रांनी ते ॲनालिसिस प्रसिद्ध केलेलं आहे, ते तुम्हाला सांगतो. लोकसभेला झालेल्या मतदानापैकी पेक्षा लोकसभेला जे मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा जास्त महिलांनी आता या विधानसभेला मतदान केल्याचं समोर आलेलं आहे आणि हा टक्का जवळजवळ 8 ते 10% मतदान महिलांचं वाढलेलं आहे, हे टक्केवारीवरनं दिसून आलेलं आहे. त्याची आकडेवारी तुम्हाला दाखवतो. पुण्याच्या जवळ पुण्यातल्या सगळ्या मतदारसंघ आणि पिंपरी चिंचवड याची फक्त आता आपण आकडेवारी बघूयात. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला 78,017 महिलांनी मतदान केलेलं होतं, जे आता 82,105 महिलांनी मतदान केलं आहे आणि हा आकडा 4,088नी वाढलेला आहे. फक्त महिला, पुरुष वेगळे, महिला वेगळे, तिची आकडेवारी आहे ती ही बायफर्केट केलेली आहे. पुन्हा कॅन्टोन्मेंटमध्ये लोकसभेला 71,149 मतदान झालेलं होतं, तर आता विधानसभेला 76,353 मतदान झालेलं आहे. 5,204 मतदान वाढलेलं आहे महिलांचं. त्याचप्रमाणे शिवाजीनगरला लोकसभेला 68,323 महिलांनी मतदान केलेलं होतं, आत्ता तो आकडा झालेला आहे 75,428, म्हणजे 8,105 हे महिलांचा आकडा वाढलेला आहे, संख्या वाढलेली आहे मतदानाची. पर्वती मतदारसंघ 89,871 मतं लोकसभेला महिलांनी आपला अधिकार बजावला होता, तो आत्ता 99,936पर्यंत पोहोचला आहे, म्हणजे 10,065 मतदान महिलांचं वाढलेलं आहे पर्वतीमध्ये. पिंपरीमध्ये 86,539 महिलांनी मतदान केलेलं होतं लोकसभेला, तो आत्ता आकडा 97,360 वर गेलेला आहे. म्हणजे 10,821 मतदान महिलांचं या ठिकाणी वाढलेलं आहे. पिंपरीनंतर येऊयात आपण कोथरूडकडे. कोथरूडमध्ये 1,03,000 महिलांनी मतदान केलेलं होतं लोकसभेला, तो आता 1,14,413नी वाढलेला आहे. तो आकडा आता 11,413 महिलांनी, जास्त महिलांनी मतदान केलेलं आहे. हडपसरमध्ये आपण येऊयात. हडपसरमध्ये 1,22,848 महिलांनी मतदान केलं होतं लोकसभेला, तो आकडा आता झालेला आहे 1,48,319, म्हणजे 25,471 महिलांनी मतदान जास्त केलेले आहे लोकसभेपेक्षा. वडगाव शेरीमध्ये 1,09,718 मतदान झालं होतं लोकसभेला, ते आता झालेलं आहे 1,35,472, म्हणजे 26,054 मतं यावेळेस जास्त वाढलेली आहेत महिलांची. खडकवासलामध्ये 1,26,265 महिलांनी मतदान केलं होतं, आता 1,56,037 महिलांनी मतदान केलं आहे. 29,772 महिलांचं मतदान वाढलेलं आहे. चिंचवड 1,42,550 महिलांनी लोकसभेला मतदान केलेलं होतं, तर 1,83,724 महिलांनी आता विधानसभेला मतदान केलं आहे. 41,174 मतं वाढलेली आहेत, महिलांची मतदान वाढलेलं आहे. आणि भोसरी जे सगळ्यात बंपर 1,16,738 महिलांनी लोकसभेला मतदान केलं होतं, ते आता 1,75,379 महिलांनी मतदान केलं आहे. 58,641 महिलांचं मतदान भोसरीमध्ये वाढलेलं आहे. याचा अर्थ सगळ्यात कमी, त्यातल्या त्यात सगळ्यात कमी कसबा पेठेमध्ये 4,088 मतदान महिलांचं वाढलं, तर सगळ्यात जास्त भोसरीमध्ये 58,641 मतदान वाढलेलं आहे. हा अंडर करंट आहे, ह्याच्याकडे आत्तापर्यंत कोणी विशेष लक्ष दिलं नाही. आमच्या मित्रांनी ही बातमी प्रसिद्ध केली आणि त्यानंतर आम्ही सुद्धा याच्यावर अभ्यास केला की हा अंडर करंट आहे, याकडे कोणी लक्ष दिलं नाही. भारतीय जनता पक्षाने जो प्रचार केला होता, हा आम्ही का म्हणतो की भारतीय जनता पक्षाने जो प्रचार केला होता की लाडक्या बहीण योजनेवर त्यांनी जास्त जोर दिलेला होता निवडणुकीच्या काळांमध्ये, आणि त्यांना माहिती होतं की महिला जर आपल्या पाठीशी उभ्या राहिल्या तर आपलं सरकार तारेत. सगळ्यात ॲनालिसिस जे सगळीकडे येत आहेत 130, 140, 130, 140, 145च्या आसपास आहेत, परंतु हा अंडर करंट सगळ्यांनी दुर्लक्षित केलेला आहे आणि ह्या अंडर करंटमुळे आमच्या batmi.inचा दावा आहे की महायुती ही 170 ते 190पर्यंत नक्की पोचेल, कारण की ह्या अंडर करंट कोणाच्याही लक्षात आला नाही. महिलांची जी ताकद आहे, जी महायुतीच्या पाठीशी उभी राहिलेली आहे, ही कोणाच्या लक्षात आली नाही, कोणी त्याच्यावर विशेष लक्ष दिलं नाही, विरोधकांनी सुद्धा दिलं नाही आणि आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी सुद्धा त्याकडं लक्ष दिलं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला मतदानाला बाहेर पडतील असा अंदाज कोणालाही नव्हता आणि आता जी आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीवरनं एवढं निश्चित झालेलं आहे की महिलांनी लाडक्या बहीण योजनेला डोक्यावर घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीने महायुतीने त्याचा प्रचार आणि प्रसार केला होता त्यात त्यांना यश आलेलं आहे. जसं लोकसभेच्या वेळेस एक नेरेटिव्ह सेट केला गेला होता की संविधान बदलणार, संविधान बदलणार, तो यशस्वी झाला आणि त्यामुळे मोदींचा 400 पारचा नारा थोपवण्यात यश आलं होतं इंडिया आघाडीला. तशाच पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचा प्रचार प्रसार बाय हुक और बाय कुक सगळ्या पद्धतीने महायुतीच्या सर्व नेत्यांनी केला आणि त्याला यश मिळालं. सर्व महिला ताकदीने बाहेर पडल्या. लोकसभेपेक्षा म्हणजे अवघ्या 6 महिन्याच्या अवधीत जर महिलांचं 10% मतदान वाढू शकत असेल तर हा एक जॅकपॉट आहे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने. बघूयात आपला अंदाज काय ठरतो, खरा ठरतो का काय होतं. पुरुष मंडळी कुठेही जाऊ शकतात, पक्ष फुटू शकतात, दोन तुकडे एका पक्षाचे झाले, हा इकडे गेला तो तिकडे गेला, काही होऊ शकतं. मात्र महिलांनी मात्र आपलं धोरण स्पष्ट ठरवलेलं दिसतंय आणि ते महायुतीच्या बाजूने कौल देत आहेत असं चित्र सध्या तरी दिसत आहे. उद्या आपल्याला दुपारी कळेल कोणता निकाल कसा लागला, परंतु ह्या टक्केवारीचा आपण नक्कीच ॲनालिसिस उद्या पण करणार आहोत. तोपर्यंत आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.